नमस्कार, Vaishali's फूडमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये केली जाणारी कटाची आमटी कशी करायची ती रेसिपी दाखवणार आहे. तर या कटाच्या आमटीशिवाय पुरणपोळीचा स्वयंपाक अपूर्ण आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पुरणासाठी डाळ शिजवून घेतली, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे. आता आपण गरम पाणी घालायचं याच्यामध्ये आणि ही डाळ आपल्याला पंधरा ते वीस मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. मी ऐंशी ते नव्वद टक्के डाळ कुकरमध्ये शिजवून घेतली आहे. आता उरलेली दहा टक्के आपण भरपूर पाणी घालून ही डाळ शिजवून घेणार आहोत. म्हणजे हे पाणी आपल्याला आमटीसाठी यूज करायचं आहे. तर आता गॅसवर मी हे उकळायला ठेवणार आहे. तर पंधरा ते वीस मिनटं छान हे उकळलेलं आहे आणि उरलेली दहा टक्के डाळसुद्धा शिजलेली आहे. त्यामुळे या पाण्यामध्ये डाळीचा पूर्ण अर्क उतरलेला आहे आणि आपण आमटीसाठी जे येळवणी काढतो ते मस्त असं दाटसर झालेलं आहे. त्यामुळे आपली आमटी खूप छान चविष्ट बनते आणि डाळसुद्धा छान शिजली आहे बघा. तर डाळ अशी पूर्ण निथळून घ्यायची आणि हे पाणी आमटीसाठी यूज करायचं. तर बघा किती मस्त पाणी तयार झाले आणि याच डाळीच्या पाण्यामुळं म्हणजे येळवणीमुळं आपली आमटी छान चविष्ट बनते. तर मेन पदार्थ आमटीमधला हाच आहे. तर बाकीचं साहित्य बघूया आता आपण. तर मसाला जो आमटीसाठी लागणार आहे त्याच्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेत, कोथिंबीर आहे, सुकं खोबरं, ओलं खोबरं, लसूण आणि आलं आहे. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि नंतर मग मिक्सरला बारीक करायचं आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये पहिल्यांदा कांदा भाजून घ्यायचा आणि कांदा भाजून झाला की बाकीचे पदार्थ आपण घालूयात. त्याचा कांदा बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे पहिल्यांदा. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर फक्त सुकं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल. आता लसूण घालायचा, सुकं खोबरं आणि कोथिंबीर सगळं एकत्र भाजून घ्यायचं आपल्याला आता. आणि आता हे छान भाजून घेतलं की मग थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर आता हे भाजून झालंय. आता हे मी मिक्सरला थंडही झालंय, मिक्सरला बारीक करून घेते. थोडं थोडं घेणार आहे मी दोन वेळा. तर याच्यातला लागेल एवढाच मसाला आपण वापरणार आहोत. मी थोडा जास्त बनवला आहे. तर आता हे बारीक झालंय, मी काढून घेते.
आणि उरलेला मसालासुद्धा आपण बारीक करून घेऊयात. तर आता आपला दोन्ही मसाले एकत्र करून पुन्हा थोडंसं पाणी घालून मी एकत्रित मसाला बारीक करून घेणार आहे. थोडंसंच पाणी घालायचं आणि आता आपला मसाला बारीक झालेला आहे, छान काढून घेऊयात. आणि जेवढी तुम्हाला आमटी पातळ किंवा घट्ट करायची त्याप्रमाणे तुम्ही मसाला वापरू शकता. तर आता आपण बाकीचं साहित्य बघूया आमटीसाठी लागणारं. तर आता इथे बाकीचं साहित्य घेतलं आहे मी आणि याच्यातला जेवढा लागेल तेवढाच मसाला मी घेतलेला आहे, बाकीचा ठेवून देऊया आपण फ्रीजमध्ये. तर कढीपत्ता आहे, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, जिरे, मोहरी, गरम मसाला, गोडा मसाला आणि थोडीशी लाल मिरची पावडर एवढं मी घेतलेलं आहे. तर कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला वापरला तरी चालेल. आता पातेल्यामध्ये तेल घातले, तेल गरम झालं, जिरं मोहरी घातले. त्याच्यानंतर आपण जो केलेला मसाला आहे त्यातला मसाला घालायचा. त्याच्या आधी कढीपत्ता घालून घेऊयात. कढीपत्त्यामुळं खूप छान टेस्ट येते आमटीला. त्या केलेला मसाला घालायचा आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आपल्याला, म्हणजे आमटीला कटही छान येतो. आता याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. आता कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी. काळा मसाला घातला तरीसुद्धा आमटी खूप छान होते. दोन्हीमधला कुठलाही एक वापरला किंवा दोन्ही थोडे थोडे वापरले तरीही चालेल. आता यालाही छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तर असा मसाला तेलामध्ये छान भाजून घेतला की आमटीला छान मस्त कट तयार होतो. तर आता हे छान भाजून घ्यायचं, तेलसुद्धा सुटलंय बघा छान. आता याच्यामध्ये आपण जे डाळीचं पाणी काढलं आहे, ज्याला आपण येळवणी असं बोलतो, ते घालूयात. आणि ही आमटी थोडी पातळच असते, तर हे सगळं घालून घ्यायचं आणि याला आता मस्त उकळी आणायची. तर ही आमटी आमटी आपल्याला दहा मिनटं तरी उकळावी लागेल. दहा ते पंधरा मिनटं आमटी उकळली तर मस्त अशी टेस्टी होते आणि त्याला कटसुद्धा छान येतो. असं एक उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा नाही, कमीत कमी दहा मिनटं तरी उकळून घ्यायची. आता मी गरम मसाला घातला, थोडासा गोडा मसाला घातला आहे आणि कोथिंबीर आपण ऑलरेडी मसाल्यात घातली आहे त्यामुळं मी वरून घातली नाही आहे. हवे असेल तर आणखी घालू शकता. आता आमटी छान उकळली आहे तरी पण मी दहा मिनटं उकळून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि छान अशी उकळू उकळी येऊन द्यायची आमटीला. थोडंसं पुरण घालायचं, पुरणामुळे थोडीशी गोड चव येते, मस्त लागतं पुरण. आवडत असेल तर घालू शकता किंवा मग गूळ घालायच्या आधी तुम्ही थोडीशी डाळ घातली तरीही चालेल. तर आता दहा मिनटं आमटी छान उकळली गेली आहे, मस्त कट तयार झाला आहे. जर तुम्हाला कट जास्त हवा असेल तर थोडं तेल फोडणी करताना जास्त वापरलं तरीसुद्धा चालेल. बघा आता कलर बदलला आहे आपला आणि मस्त कट आलेला आहे आमटीवर. तर अशी कटाची आमटी नक्की करून बघा, भातासोबत हा कट खूप छान लागतो. तर माझ्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळतील. आणि अशी कटाची आमटी नक्की करून बघा. तर आता मी ती एका भांड्यात काढून घेते आहे. रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.